नमस्कार, आपण पाहत आहात दिव्य बोईसर न्यूज. पाहुयात दिवसभरातील घडामोडी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या दिव्य बोईसर न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
भारतामध्ये दिनांक 25 जून 1975 ते 31 मार्च 1977 या कालावधीमध्ये आणीबाणी घोषित करण्यात आली होती. त्या कालावधीला 25 जून रोजी 50 वर्ष पूर्ण झाल्याने 25 जून हा संविधान हत्या दिवस म्हणून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला आणि या कालावधीमध्ये लोकशाहीच्या या लढ्यामध्ये अनेक व्यक्तींना बंदिवास सोसावा लागला होता आणि त्या कालावधीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तत्कालीन आणीबाणी कालावधीमध्ये बंदिवास सोसावा लागला अशा 126 व्यक्तींना शासनातर्फे मुख्यमंत्रीचे स्वाक्षरी असलेले सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. आणीबाणी काळातील छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार डॉक्टर विष्णू सावरा यांच्या हस्ते करण्यात आलं.
सप्रेम नमस्कार. आज आपण 1975 ते 77 मधील आणीबाणी या कालावधीत आपल्या लोकशाहीच्या लढ्यासंदर्भात आपला सहभाग नोंदवलेल्या अशा व्यक्तींचा सन्मान आणि यथोचित गौरव करण्याच्या अनुषंगाने केंद्र व राज्य सरकारच्या आदेशान्वये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लोकशाही भारतीय संस्कृतीचा एक महत्त्वाचा अंग आहे आणि 25 जून 1975ला आणीबाणीची जी घोषणा झाली, त्यामुळे लोकांच्या नागरिक स्वातंत्र्य तसेच त्यांचे संवैधानिक अधिकारांवर जे रिस्ट्रेंट्स लादले गेले, जे कमी करण्यात आले, त्यामुळे या दिवसाला भारत सरकार आणि त्या अनुषंगानेच आपले राज्य सरकारने संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केलेला आहे. यावर्षी या 25 जून 2025ला आणीबाणीच्या इम्पोजिशनला 50 वर्ष पूर्ण होत असून या दिवसाला आपण सर्व लोकांना सन्मानपत्र देऊन गौरव करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि परत या अनुषंगाने शासन प्रत्येक रूपाने लोकशाहीच्या प्रत्येक अंगाला बळकट करण्याच्या अनुषंगाने कटिबद्ध आहे असं आपण सगळ्यांना आम्ही आश्वासित करू इच्छितो. या दरम्यान आपण सगळ्यांनी खूप चांगल्यारीत्या आपलं मनोगत मांडल्या आणि आपले तेव्हाचे अनुभव सांगितले. काही लोकांचे जे सन्मान निधीच्या अनुषंगाने समस्या आहे त्यांना निश्चितपणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी सोडवण्यासाठी आपण सगळ्यांना गवाही देते आणि आश्वासित करते आणि आपण सगळ्यांना परत एकदा अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
25 जून 1975 आज आणीबाणी जी लादली त्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं मी खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की स्वातंत्र्याची, लोकशाहीची जी दुसरी लढाई आपणामार्फत, आपल्या सर्वांमार्फत लढली गेली, त्या सर्वांचा, त्यांच्या वारसदारांचा सन्मान करणं हे क्रमप्राप्त होतं आणि त्यामुळे 2014 ते 2019मध्ये त्यांनी जे स्तुत्य निर्णय घेतला होता, कालांतराने 2019ला तो बंद केला गेला, पण तरीसुद्धा आज देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पुनश्च हा निर्णय घेतला, त्यामुळे मी त्यांचं खूप खूप आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय इंदुराणी जाखड मॅडम, RDC Bagade साहेब, उपस्थित सर्व अधिकारी आणि खऱ्या अर्थाने दुसऱ्या स्वतंत्र संग्रामाची लढाई लढलेले सर्व स्वतंत्र सैनिक, माता भगिनी, उपस्थित सर्व त्यांचे वारसदार आणि पत्रकार बंधू भगिनींनो, आताच बऱ्याच ज्यांनी ज्यांनी या आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगवास सोसला त्यांचे प्रातिनिधिक असं मनोगत आपण ऐकले. काकाने सांगितलं की आणीबाणी का लादली गेली हा संशोधनाचा विषय, मला वाटतं हा संशोधनाचा विषय तर राहिलेलाच नाही आहे, कारण ही आणीबाणी का लादली गेली हा जसा तुम्हाला प्रश्न पडलेला आहे तसा पूर्ण भारतवासींना प्रश्न पडला होता आणि म्हणून ती मुळातच का लादली गेली याचं कारणच हुकुमशाही किंवा घराणेशाही हे होतं. त्या अगोदर आपण भारत देशाने मोगलाई बघितली होती, इंग्रजांची जुलूमशाही पण बघितली होती, परंतु हुकुमशाही काय होती ते 25 जून 1975ला आणि त्यानंतर आपण 21 महिने जोपर्यंत ती काढली गेली नाही तोपर्यंत बघितली. प्रातिनिधिक स्वरूपात बऱ्याच जणांना मी विचारलं की कुठे कुठे तुम्ही तुरुंगात होते. काही जण ऑर्थर रोडला होते, काही ठाण्याला होते, काही पालघरला होते. म्हणजे त्यावेळेस तुमचे जे वय होतं ते मला वाटतं 15 ते 25 ह्या वयोगटातलं असेल. आणि त्यामुळे जरी तुम्ही ते प्रातिनिधिक या म्हणजे त्यावेळेस ठाणा जिल्हा होता, ठाणा मुंबई इकडे असाल, परंतु पूर्ण देशाचंच कारागृह करण्याचं काम त्यावेळेस सत्ताधाऱ्यांनी केलं. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान 1971ला निवडणूक लढल्या आणि जिंकल्या, त्यांच्या विरुद्ध त्यांचे जे विरोधात उभे राहिले होते राजनारायणजी, त्यांनी उच्च न्यायालयात केस टाकली की ही जी निवडणूक आहे ती लोकशाहीला धरून लढलेली नाही, पैशांचा वापर केला गेला, सरकारी यंत्रणांचा वापर केला गेला आणि त्यामुळे त्या निवडणूक जिंकल्या, त्यामुळे त्यांची निवडणूक रद्दबद्दल करावी, त्यांचं पद रद्द करावं अशी याचिका दाखल केली. 12 जून 1975ला उच्च न्यायालयाने निकाल दिला. तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी गांधी यांना सांगितलं की तुमचं संविधानिक अधिकार राहिलेला नाही, पदावरून खाली व्हावं. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात केस दाखल केली आणि 24 जून 1975ला सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तो निर्णय जो आहे तो उच्च न्यायालयाचा जो होता तसाच ठेवला आणि त्याच्या विरोधात मग त्यावेळचे तत्कालीन राष्ट्रपतींना सांगून 25 जून 1975ला पूर्ण देशावर आणीबाणी लादली गेली. पत्रकार बंधू इथे उपस्थित आहेत. मीडियाच्या प्रिंट मीडिया त्यावेळेस जास्त होती, त्यांची लाईट्स रातोरात कट केली गेली, कारण कुठेही याची वाच्यता होता कामा नये. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस माननीय त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधी रेडिओवरून बोलल्या त्यावेळेस सगळ्या जगाला समजलं की आपल्या देशावर आणीबाणी लादली गेली. सर्व पक्षीय नेत्यांना तुरुंगात डांबलं गेलं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी संघटना असेल, जयप्रकाश नारायण यांची संघटना असेल, सगळ्या नेत्यांना, ते विद्यार्थी असेल, कामगार असतील, नेते असतील, उद्योजक असतील, पत्रकार असतील, हे कारागृहात डांबलं गेलं किंवा नजरकैदेत ठेवलं गेलं. लोकशाहीची मूल्य त्यावेळेस सगळीच्या सगळी पायदळी तुडवली गेली. एक हाती सत्ता एकवटणं काय असतं त्यावेळेस तुम्ही अनुभवलं असेल. आम्ही फक्त आता फक्त वाचू शकतो, ऐकू शकतो, बोलू शकतो. प्रत्यक्षात तुम्ही अनुभवलेलं ते. जवळजवळ अशा 26 संघटनाच्या महत्त्वाच्या होत्या, पूर्ण देशातल्या सर्वांना त्याच्यावर बंदी घातली गेली, सर्व कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबलं गेलं. केवळ CPI सोडली तर सगळेच सगळेच पक्ष, बरोबर ना पाटकर साहेब, बरोबर आहे? CPI सोडली तर सगळेच्या सगळे पक्ष एकवटले आणि जवळजवळ 21 महिने पूर्ण भारत देशाने हुकुमशाही काय असते ती बघितली. लोकशाहीचे मूल्य असतील, लोकशाहीचा चौथा स्तंभ असेल, कुणीही सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, लिहायचं नाही, प्रत्येकावर बंदी, जो बोलेल त्याला तुरुंगवास, अशा प्रकारचं चित्र पूर्ण भारत देशात तयार झालं. आणि त्यामुळे अशा प्रकारची काळ आणीबाणी आपल्या भारत देशावर आली. खरं तर 15 ऑगस्ट 1947 नंतर आपल्याला सगळ्यांना वाटलं होतं की आपला देश स्वतंत्र झाला, पण तरीसुद्धा स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवणं योग्य खचितच नव्हतंच, पण तरीसुद्धा घराणेशाही आणि हुकुमशाही ही त्यावेळेस वापरली गेली आणि तो काळा दिवस, त्या आणीबाणीचे दिवस आपण सर्वांनी अनुभवले. परंतु निश्चितच आता आपल्या राज्य सरकारने याची दखल घेतली. आपण बघतोय की मागील काळामध्ये मानधन सुद्धा सुरू केलं. आज आपण सर्वांना सन्मानपत्र सुद्धा दिलेलं आहे. काही प्रातिनिधिक समस्या सुद्धा इथे मांडल्या गेल्या, त्याही सुद्धा निश्चित सोडवण्याचं माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी मान्य केलेलं आहे. मी त्याही पुढे जाऊन त्यांना रिक्वेस्ट करेन की ज्यांना ज्यांना मानधन सुरू झालेलं नाही त्यांना देसाई साहेबांसमोर 1 महिन्याच्या आत त्यांची कागदपत्र तपासून काही वेळेस थोडंसं आउट ऑफ the way जाऊन आपल्याला त्यांना कन्सिडर करावं लागेल आणि त्यांना मानधन लवकरात लवकर सुरू होईल असं आपण निश्चित बघूया. त्यामुळे आपल्याला विनंती करतो, आपण या सर्वांचं मानधन लवकरात सुरू करणं अपेक्षित आहे. निश्चितच काही जणांनी सांगितलं की इथे आल्यानंतर चांगली वागणूक मिळते. खरोखरच म्हणजे आम्हालाही खूप, आम्ही भाग्यवान आहोत की तुमच्यासारखे एक लोकशाहीचे मूल्ये जपणारे स्वातंत्र्य सैनिक असा उल्लेख निश्चित करावा लागेल. आणि त्यामुळे इतर आतंकवाद आपण बघतो, परंतु राजकीय आतंकवाद काय असतो तो त्यावेळेस देशाने अनुभवला, बघितला, परंतु त्या प्रकारचा राजकीय आतंकवाद आणि हुकुमशाही आणि आणीबाणी ही परत भारत देशामध्ये अवतरली नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातून याच्या स्मृती जपणं, चिरंतर जपणं, पुढच्या पिढीला सांगणं अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून या निमित्ताने जे प्रदर्शन होतं आहे, चित्रफीत सुद्धा दाखवली जाते, निबंध स्पर्धा घेतल्या जात आहेत किंवा सेमिनारसुद्धा आयोजित केले जात आहेत, त्यांचा मी खूप आभार व्यक्त करतो. अशा प्रकारचं आणीबाणीचं जे काही वातावरण होतं, प्रत्यक्षात कसं होतं, त्याचे अनुभव काय होते, हे पूर्ण आपल्या जी जी आता नवीन पिढी आहे, कारण जरी 25 जून 1975ला ही आणीबाणी लागली, माझ्यापैकी बरेच जण इथे असे आहेत की जे 75 नंतर जन्मलेले आहेत, त्यामुळे प्रत्यक्षात आणीबाणी काय होती ही कुणालाच माहीत नाही आहे आमच्यापैकी. त्यामुळे अशा सगळ्या स्मृती जपणं, अशा प्रकारचं वातावरण परत भारत देशामध्ये जो सर्वात मोठा जगातला लोकशाहीचा देश आपण म्हणतोय, ती अशी परिस्थिती परत आली नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना आज सन्मानपत्र मिळालेलं आहे अशा सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. तुमचे निश्चितच तुमचं योगदान महाराष्ट्रासाठी, देशासाठी हे अनन्यसाधारण आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, अभिनंदनसुद्धा करतो आणि आपले आशीर्वाद मागतो की आपल्यापासून प्रेरणा घेऊन निश्चितच आम्हीसुद्धा समाजासाठी निश्चित काहीतरी करू, एवढी तुमच्या चरणी एक मी प्रार्थना वाचून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.